हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत restaurant style chicken rara. Chicken रारासाठी आपण सर्वप्रथम मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आपण इथे जायफळ घेतला आहे, त्याचा छोटा तुकडा घ्यायचा आहे. चार ते पाच हिरवी वेलची, जावेत्री, तीन चार लवंग, सात आठ काळी मिरी, दालचिनीचे तुकडे, दोन मसाला वेलची, एक चक्रफूल, एक चमचा जिरे, एक चमचा धने, दोन तमालपत्र आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. हे सगळं आपण तव्यावर साधारण भाजून घेऊया. साधारण भाजून झालेलं आहे आपलं. आता गॅस बंद करून त्यात कसुरी मेथी टाकूया आणि हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया. आपला हा फ्रेश मसाला तयार आहे, आपण तो बाजूला ठेवूया. आणि आता इथे ग्रीन चटणीची तयारी करूया. त्यासाठी कोथिंबीर, तीन चार हिरव्या मिरच्या, आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, इथं मी काळे मनुके, तपकिरी मनुके आणि चार काजू भिजत घातले होते, ते सुद्धा यात पेस्टसाठी टाकून घेऊया. ही आपली ग्रीन चटणी तयार आहे. इथे मी चारशे ग्रॅम चिकन घेतलं आहे आणि शंभर ग्रॅम बोनलेस चिकन बाजूला काढून घेतलेलं आहे, म्हणजे टोटल पाचशे ग्रॅम चिकन आहे. आता याच्यात आपण चाट मसाला छोटा चमचा घालून घेणार आहोत, एक चमचा चिकन मसाला, छोटा चमचा धणे पावडर आणि आपण फ्रेश केलेला जो गरम मसाला आहे तो एक चमचा इथे घालून घेऊया. मीठ टाकणार आहोत, पाव चमचा हळद टाकूया, एक चमचा रेड चिली पावडर टाकूया, दोन चमचे दही टाकूया, दोन चमचे जी ग्रीन चटणी केली होती ती टाकूया, थोडं हिंग घालूया, एक मोठा चमचा तूप टाकूया आणि एक मोठा चमचा बटर टाकून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा ते एक तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया.
आता आपलं हे शंभर ग्रॅम बोनलेस चिकन आहे, ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत आपण. त्यात आपण थोडंसं मीठ घालूया आणि थोडं लिंबू रस घालून घेऊया. मिक्सरला फिरवून त्याची अशी पेस्ट तयार करून घेऊया. ही आपल्याला किमा करण्यासाठी वापरायची आहे, ती बाजूला ठेवूया. आणि आता ते दोन कांदे उभे पातळ चिरून घेऊया आणि ते फ्राय करून घेऊया. आपण चिरलेले कांदे बुडतील इतकं तेल घेऊया. तेल तापल्यावर आपण हा सगळा कांदा त्यात टाकून घेणार आहोत आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घेणार आहोत. हा पहा, आपला कांदा आता छान तळत आलेला आहे. आपण तो काढून घेऊया. कांदा आपण बाजूला ठेवूया आणि त्याच भांड्यात थोडंसं तेल घेऊन आपल्याला आता किमा फ्राय करून घ्यायचा आहे. आपण किमा घातलेला आहे, त्याच्यावर एक चमचा आता ग्रीन चटणी टाकून घेतलेली आहे. छान असं फ्राय करून घेऊया. चिमूटभर हळद घालून घेऊया आणि पुन्हा त्याला परतून घेऊया. छान असा बुर्जीसारखा आपल्याला किमा तयार करून घ्यायचा आहे. तोवर त्याला परतत राहूया. किमा कुठेही लागू द्यायचा नाही आहे आपल्याला. तेलावर व्यवस्थित परतून घेऊयात आपण. तयार आहे आपला किमा. आता बाजूला ठेवूया. तर चिकनची तयारी करूया. त्यात आपण पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यावर आपण खडे मसाले घालून घेणार आहोत. एक मध्यम टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण टाकूया तेलावर. टोमॅटो छान शिजून देऊया. टोमॅटो परतल्यावर आपण त्यात आपलं हे मॅरिनेटेड चिकन त्याच्यावर घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून त्यावर थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आपण.
आता आपण मंद गॅसवर एक आठ ते दहा मिनिटे चिकन शिजू देऊ. चिकन आपलं शिजलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे. कां-, कांदा घालताना तो असा हाताने क्रश करून घालूया. पुन्हा छान सगळं एकजीव करून घेऊया. पुन्हा तीन चार मिनिटे मंद गॅसवर आपण झाकण लावून ठेवून देऊया. तीन ते चार मिनिटांनी झाकण काढल्यावर आता आपल्याला यामध्ये चिकन किमा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला थोडंसं एक अर्धी वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा दोन मिनिटे झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. झाकण काढल्यावर आपल्याला ग्रीन चटणी एक चमचा घालायचा आहे, एक चमचा तयार फ्रेश गरम मसाला घालायचा आहे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, दोन चमचे दही घालायचं आहे, एक चमचा लिंबू रस टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपला चिकन रारा. आहे ना सोपा, अगदी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल डिश आपली तयार झाली आहे की नाही? मग नक्की करून बघा चिकन रारा, अतिशय टेस्टी लागतो. आणि यात जो आपण किमा घातला आहे ना, त्याची या ग्रेव्हीसोबतची टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रोटी, चपाती, नान, कुलचा यासोबत सर्व करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याआधी रेसिपी घरी नक्की ट्राय करा. Thank you.